कर्नाटकातील अलमट्टी धरण एक्याऐंशी टक्के भरले, पासष्ट हजार क्युसेकने विसर्ग सुरू. कोल्हापूर, SANGLI, सातारा जिल्ह्यात पावसाचा जोर वाढल्यामुळे कृष्णा नदीतून अलमट्टी धरणात बहात्तर हजार दोनशे शहाऐंशी क्युसेकने पाणी जमा होत आहे. धरणामध्ये नव्याण्णव पूर्णांक बत्तीस टक्के टी एम सी पाणीसाठा झाला असून एक्याऐंशी टक्के धरण भरलेलं आहे. धरणातून सध्या पासष्ट हजार क्युसेक विसर्ग सुरू झाला आहे. चांदोली वारणा धरणात बासष्ट टक्के, कोयना धरणात बेचाळीस टक्के पाणीसाठा झाला आहे. कोल्हापूर, SANGLI, सातारा या जिल्ह्यात सलग आठ दिवस जोरदार पाऊस पडेल असा हव भारतीय हवामानशास्त्र विभागाने अंदाज वर्तवला आहे. त्यानुसार सध्या चांदोली, वारणा, कोयना धरण क्षेत्रासह SANGLI जिल्ह्यात जोरदार पावसानं सुरुवात केली आहे. शिराळा, वाळवा तालुक्यात सोमवारी संततधार तर उर्वरित तालुक्यात पावसाची उघडझाप सुरू होती. दक्षिण महाराष्ट्रातील SANGLI, कोल्हापूर, सातारा जिल्ह्यातील शेतकरी आणि पंचगंगा, कृष्णा, वारणा नदीकाठच्या नागरिकांचे अलमट्टी धरणाच्या पाणीसाठ्याकडे लक्ष लागून राहिले आहे. अलमट्टी धरणाची क्षमता एकशे तेवीस पूर्णांक शून्य आठ टी एम सी साठ पाणीसाठ्याची आहे. गुरुवारी दुपारी या धरणामध्ये नव्याण्णव पूर्णांक बत्तीस टी एम सी पाणीसाठा होता, म्हणजे जवळपास एक्याऐंशी टक्के भरलेला आहे. धरणामध्ये सध्या बहात्तर हजार दोनशे शहाऐंशी क्युसेकने पाण्याची आवक होत आहे आणि त्यामुळे कर्नाटकच्या पाटबंधारे विभागाने धरणातून पासष्ट हजार क्युसेकने विसर्ग सुरू केला आहे. चांदोली वारणा धरण क्षेत्रात पाऊस सुरू आहे, त्यामुळे सध्या कालवा आणि विद्युतगृहाद्वारे वारणा धरणातून एक हजार सहाशे एकोणपन्नास क्युसेकने विसर्ग सुरू आहे.